6 ऑक्टोबर 2025 हा दिवस इतिहासातील काळ्या अक्षरांनी लिहिला जाईल. भारताच्या सर्वोच्च न्यायालय आपले मुख्य न्यायाधीश CJI Bhushan Ramkrishna Gavai साहेब यांच्यावर एक नीच कायर वकिलाने, त्याचे नाव आहे राकेश किशोर, याने जुता फेकण्याचा घृणास्पद, लज्जास्पद प्रयत्न केला. सनातनाचा अपमान सहन करणार नाही असा ओरडत तो हल्लेखोर धावला. पण मित्रांनो, हा जुता फक्त एका व्यक्तीवर नाही, तर आपल्या भारताच्या लोकशाहीच्या मंदिरावर फेकला गेला. ही लाजिरवाणी कृती करणाऱ्या त्या कायराला आणि धर्माच्या नावाखाली अफवा पसरवणाऱ्या त्या विषारी सापांना आज आपण सुनावणार आहोत. हा निषेध आहे, हा आक्रोश आहे आणि हा आवाज आता थांबणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करणे हे तुमच्यासाठी एकदम आणि बिलकुल फ्री असते. म्हणून मित्रांनो, तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण याने माझी खूप मोठी हेल्प होईल. आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. 6 ऑक्टोबर सकाळी 11:30च्या सुमारास CJI Gavai आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर केसेसची सुनवाई चालू होती. अचानक 71 वर्षीय वकील राकेश किशोर, जो मयूर विहार दिल्लीचा रहिवासी आहे, तो उठला. त्याने त्याचा जुता काढला आणि CJI वर फेकण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, हा जुता CJI Gavai साहेबांना लागला नाही, टेबलवर जाऊन पडला आणि राकेश किशोर सनातनाचा अपमान सहन करणार नाही असा ओरडला आणि हे ऐकून पूर्ण कोर्ट रूम हादरला. हा हल्ला कशामुळे? काही आठवडेपूर्वी खजुराहो मंदिरातील भगवान विष्णूच्या मूर्तीची पुनर्स्थापनेसंबंधी एक PIL मध्ये CJI यांनी म्हटले होते, जा आणि देवाला विचार, तू भगवान विष्णूचा खरा भक्त आहेस तर प्रार्थना कर, ध्यान कर. हे शब्द काहींना पटले नाही. सोशल मीडियावर वार सुरू झाला. काहींनी म्हटले हा सनातन धर्माचा अपमान आहे. आणि मग मित्रांनो, हा हल्ला. CJI Gavai साहेबांनी नंतर स्पष्ट केले, मी सर्व धर्माचा आदर करतो, माझे शब्द चुकीच्या पद्धतीने घेतले गेले. मित्रांनो, याचा अर्थ काय? न्यायमूर्ती जे दलित बौद्ध समाजातून आले आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणाने वाढत आहे, त्याला धार्मिक भावनेच्या नावाखाली हल्ला होतो. हा फक्त एक जुता नव्हता, तर धार्मिक कट्टरतेचा विषारी शस्त्र होता. आणि आता मी त्या हल्लेखोरासाठी बोलणार आहोत. पहिले या हल्लेखोर राकेश किशोर याची हल्ला केल्यानंतरची मुलाखत बघा. हा काय म्हणतो?
कोई अफसोस नहीं है, ना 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 ना, ना मैं माफ़ी मांगने वाला हूँ, ना मुझे अफसोस है। मैंने कुछ भी नहीं किया है। आप मेरे ऊपर सवाल उठा रहे हैं। परमात्मा ने जो करवाया वो मैंने किया। मैं करता नहीं, महज साक्षी हूँ। वो उसने करवाया, उसकी इच्छा पूरी हो। उसकी इच्छा होगी कि मैं जेल जाऊं या मुझे फांसी लगा दी जाए या मुझे मार दिया जाए, तो वो परमात्मा की इच्छा है। मैं कहता हूँ वो परमात्मा की इच्छा पूरी हो। 72।
आता ऐक रे हल्लाखोरा, तू 71 वर्षाचा वकील आहेस, न्यायव्यवस्थेचा एक भाग आहेस आणि तरीही तू जुता उचलला. तुझ्या डोक्यात काय भरले आहे? तू म्हणतो सनातनाचा अपमान. सनातन म्हणजे सहिष्णुता, सनातन म्हणजे विविधतेची पूजा, सनातन म्हणजे हिंसेने नाही तर ज्ञानाने मार्ग दाखवणे असे तुम्ही म्हणता. आणि तू काय केलेस? तू एका न्यायमूर्तीला, जो सर्व धर्माला समान मानतो, त्याला धार्मिक नावाने धमकावलेस. तुझी कृत्य म्हणजे एका वृद्ध माणसाची पेशादारी नाही, तर एका कायमस्वरूपी अपराधाची ओळख आहे. तू वकील आहेस म्हणजे होता, आता तू वकील नाही, अपराधी आहे. असे हल्लेखोर लोक जे जुता उचलतात, जे कोर्टात गोंधळ घालतात, ते केवळ व्यक्ती नाही, ते एका विकृत संस्कृतीचे प्रतीक आहे. ते म्हणतात ना धर्म संरक्षेसाठी, पण प्रत्यक्षात ते धर्माला कलंक लावतात. तुझा हा जुता फेकण्याचा प्रयत्न म्हणजे तुझ्या अंतरील विषारी द्वेषाची उलटी आहे. तू म्हणशील मी भक्त आहे. नाही, तू भक्त नाही, तू एका फसव्या भक्तीचा मास्क घातलेला आहे, द्वेषाचा दूत आहे. गीतामध्ये सुद्धा म्हटले आहे, क्रोधाचा भवती समोह, क्रोधाने मोह होतो, मोहाने बुद्धीचा नाश होतो. तुझा हा क्रोध तुझी बुद्धी नष्ट करत आहे. आणि मी तुला सांगतो, असे कृत्य करून तू स्वतःला आणि तुझ्या फॅमिलीला लाजीरवाना करत आहे. पण मित्रांनो, हा हल्ला राकेश किशोरचा नव्हता. यामागे आहे एक मोठी शक्ती. अफवा पसरवणारे, सोशल मीडियावर जहर ओकणारे, धर्माच्या नावाखाली द्वेषाची बीजे पेरणारे ते विषारी साप. 16 सप्टेंबरला CJI साहेबांनी ते शब्द म्हटले, तेव्हापासून सोशल मीडियावर CJI यांची हिंदू धर्माचा अपमान केला, दलित न्यायमूर्ती सनातनाला विरोध करतात अशा फसव्या बातम्या, एडिटेड व्हिडिओ, व्हायरल मेम्स हे कोण पसरवते? हे अफवागार, जे धर्माच्या नावाने समाज फोडणारे.
आप 30 वर्ष विधायक, 7 वर्ष सांसद, 5 वर्ष गवर्नर रह चुका हो और प्रपंची बेटा भाई भतीजा जीजा साला कॉलेजियम जज चुनो योजना से CJI बनने को झुग्गी झोपड़ी से निकला संघर्ष बता रहा है। बाप कट्टर अंबेडकरवादी था तो बेटा अपनी हिंदू घृणा कैसे नहीं दिखाएगा? उसने भी तो 22 प्रतिज्ञाएं ली होंगी तो उसे यह कहना पड़ा। CJI Gavai एक घटिया व्यक्ति है और ऐसे व्यक्ति को ऐसे पद पर बने रहने का कोई अधिकार नहीं। सुप्रीम कोर्ट की
आता जे लोक चुकीची अफवा फैलवतात त्यांच्यासाठी, तुम्ही सत्याच्या फुलावर बसून विष सोडतात. तुम्ही धर्माच्या नावाने अफवा पसरवता, पण तुमचा हेतू काय? व्ह्यूज मिळवणे, फॉलोअर्स वाढवणे की राजकीय फायदा? तुम्ही म्हणता धर्मरक्षा, पण तुम्ही धर्माला धोका देता. एका न्यायमूर्तीच्या शब्दांना वळसा घालून तुम्ही हल्लेखोर तयार करता. तुमच्या या जहरामुळे एक 71 वर्षीय वकील जुता उचलतो. तुमच्या अफवामुळे समाज द्वेषाने भरतो. शब्दांचा हा विष कधी ना कधी तुम्हाला सुद्धा स्वतः चावतो. सोशल मीडियावर बसून हिंदू अस्मितेच्या नावाने द्वेष पसरवता, पण तुम्ही कधी विचार केलास का, CJI Gavai साहेब सर्वांना समान न्याय देतात. CJI Gavai साहेब न्यायमूर्ती नाही, तर संपूर्ण भारतासाठी एक प्रेरणा आहे. 14 मे 2025 रोजी ते भारताचे 52वे मुख्य न्यायमूर्ती झाले.
पहिले बौद्ध CJI, त्यांचे कुटुंब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित आहे. ते बॉम्बे हायकोर्टातून येतात आणि त्यांनी नेहमीच न्यायाच्या बाजूने उभे राहिले. या हल्ल्यानंतरही त्यांची शांतता, हे सगळे माझ्यावर परिणाम करत नाही, हे शब्द ऐकून मन भरून येते. CJI Gavai साहेब, तुम्ही संपूर्ण भारताचे गौरव आहात. तुमच्या शांततेने तुम्ही दाखवले की न्यायमूर्ती म्हणजे केवळ बेंचवर बसणे नाही, तर संकटातही संयम ठेवणे. न्यायव्यवस्थेचा आधारस्तंभ असणारा माननीय सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर हल्ला करणाऱ्या वकिलांचा निंदनीय कृत्याला तीव्र निषेध. या हल्लेखोर राकेश किशोरवर लवकरात लवकर कारवाई झालीच पाहिजे. कडक शिक्षा सुद्धा झालीच पाहिजे. न्यायाचे रक्षक असणाऱ्या विरुद्ध कोणताही अन्याय सहन केला जाणार नाही. न्यायाचा दीप उजळतो, सत्याचा मार्ग दाखवतो. CJI Gavai साहेबांच्या अंगावर कोण नीच जुता उठवतो? कायद्याची तलवार तीक्ष्ण, दोषांना शिक्षा होईलच. न्यायाच्या रणभूमीत सत्यच विजय मिळवील. धन्यवाद.